मला सांगा, खारीक खाल्ली ना तुम्ही खारीक? हा, खारीक खाल्ल्यावर काय बी खातान का वरचं टरपाल? ए टरपाल खातान हे कसं काय लगेच कळतं आपल्याला. आणि आतली बी, ए पोराहो तुम्ही बोला, आतली बी खाताल वय तुम्ही? अजिबात नाही. आपण लय हुशार आहे, मनुष्य देह दिलाय आपल्याला, बी फेकून देणार एका क्षणातच. अजून सांगू का तुम्हाला, आता जर बदाम खायला दिला तर, आता टरपाल खाणार म्हणले ना तुम्ही, आता बदामाचा खाऊ बरं टरपाल बघू. आता कसं बदामाची टरपाल खाऊ, आतली बी खाणार ना. आम्ही माणसं आहेत, आम्हाला कळतंय की कशाला देह दिलाय, आम्हाला सार आणि आसार समजतंय ना. बरं आता बी खाल्ली ना, वरचं टरपाल फेकून दिलं, आता बघू आंबा खायला देऊ. आता बदाम बी समोर ठेवा आणि खारीक बी समोर ठेवा आणि आंबा बी समोर ठेवा. खारकीची काय केली, वरची टरपल खाल्ली, आंब्याची साल खाऊ बरं, खाताल वय पोराव, बळ तरी खाऊ वय आपण. आणि आतली कुई, पण बदामाची बी खाल्ली की मग ह्याची बी कुई खाऊ ना आतली. ते.